तुमच्या हातातच काही नाही तर तुमच्यावर न-, नाराज तर आणि खुश तर राहून काय करावं आम्ही? त्यावर त्यांनी सांगितलं पूर्वीसारखंच, आणि त्यांना हे सांगितलं की राज्यातल्या आड अडाणी अशिक्षित लोकांना त्यांची उपासमार होऊ नये म्हणून त्यांना आपण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून रोजगार देतो, मागेल त्याला काम. त्या धर्तीवर राज्यातले सुशिक्षित बेरोजगार ज्यांनी पाच पाच पदव्या प्रा-, संपादन केल्यात त्या पदवीधारकांना तुम्ही जे प्रशिक्षण दिलेलं आहे त्या प्रशिक्षण दिलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना दोन पाच मार्कांनी ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अपात्र ठरले म्हणजे हे शंभर टक्के नालायक आहेत असं तुमचं म्हणणं आहे का? नाही, तसं नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की या प्रशिक्षणार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अपात्र ठरलेल्या प्रशिक्षणार्थ्याला जसं अशिक्षितांना रोजगाराची हमी आहे तशी तीस वर्ष पस्तीस वर्ष शिकण्यामध्ये यांचे चाललेत, या अपात्र ठरलेल्या लोकांना यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार यांना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि या पायावर मुंडका डोका आपटलं, तो रडला सुद्धा, जर मला नाही संधी मिळाली तर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही अशा प्रकारचं सांगितलं. राणीताईंनी पण आपली भूमिका सांगितली, धर्मेश सरांनी सांगितली, आपले पांडुरंग सरांनी सांगितली, सर्वांनी सांगता सांगता त्यांना आम्ही भंडावून सोडलं. ते उठून जात होते, पुन्हा जायचंय तर जा म्हणलं, कशाला बोलवलात, अजून दहा मिनिट बसतो म्हणले, बसले बसले आणि त्यांना सांगितलं. मग त्यांनी सांगितलंय आता की दोन दिवसामध्ये हा तुमचा सगळा जो विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर मी ठेवतो आणि तुम्हाला कळवतो. प्रामाणिक एवढंच झालेलं आहे. गिरीश भाऊ इकडे लागेल, मला रोजगार पाहिजे का नाही? मग तुम्हाला अधिक तीव्र लढ आक्रोश आपला दाखवण्यासाठी अधिक तीव्रतेनं लढावं लागल आणि महाराष्ट्रातली संख्या आपल्याकडे यावं लागल. मग तेवढ्यात झाल्यावर पुन्हा ते पोलीस आम्हाला ढकलून नेले, पुन्हा आम्ही आम्हाला मीडियाकडे म्हणलो, तेवढ्यात आले नानाभाऊ पटोले. नानाभाऊ इकडे या म्हणलं, ते तर फार पाचशे फूट लांब होते. मग नानाभाऊ तिथून आले आमच्या कस्टडीमध्ये, मग त्यांना एक चॉकलेट दिलं, मग त्यांनी चॉकलेट घेतलं. हे लबाड सरकार आहे, फसवेगिरी करून निवडून आले. आता ते विरोधी पक्षाचे आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं बोलले आणि त्यांनी लगेच आत्ताच्या आत्ता उद्या औचित्याचा मुद्दा उपस्थित करा आणि तालुका अधीक्षकाकडे सबमिट करा म्हणून लगेच आपलं पत्र दिलं आणि उद्या ते आपला मुद्दा विधानसभेमध्ये उचलतील. मग तेवढं झालं की बाहेर निघालो आम्ही. मग आता जास्त अतिरेक थोडं पाच मिनिट दोन मिनिट आपापल्या भागातल्या आमदारांना आजच फोन करा, आजच भेट घ्या, आजच भेट घ्या आणि उद्या आपल्या आंदोलनाला भेट देऊन आपलं निवेदन त्यांना देऊ. त्यांनी आपला मुद्दा विधानसभेमध्ये मांडला, रेकॉर्डवर आलं तरच आपलं खरं आहे बरं का. आपण इकडं किती आरडून फायदा नाही, उद्याचा मुद्दा मांडत आहे. आपला आवाज आता रोज उठला पाहिजे ह्याची एक काळजी घ्या. आणि दुसरा विषय, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे. एक वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून दहा लाख लोकांना रोजगार देण्याचं घोषित केलं आणि दहा लाख लोकांना त्याच आस्थापनेमध्ये कायम करण्याचा शब्द दिला आणि निवडणुका जिंकल्या. निवडणुका जिंकल्यानंतर यांचा कार्यकाल अकरा महिन्याचा संपला. संपून दोन महिने झालेत, पण राज्य सरकार या बाबतीत एकही चकार शब्द काढत नाही की यांना आम्ही पुन्हा रोजगार देऊ का नाही देऊ. म्हणजे आम्हाला निवडणुकीच्या अगोदर रोजगार देण्याच्या बहाण्यानं आमची मतं घेतली, आमच्या गुडविल घेतलं, सत्ता हस्तगत केली आणि आम्हाला चॉकलेट दिलं. म्हणून टेंट तर नाही ना सर, तिथं आवाज सव्वा पैसे मागायला लागले ते टेंटवाला.
सगळी व्यवस्था आहे. नाही नाही व्यवस्था करतो ना तुम्ही.
अच्छा,
न साहेबांचं होऊ दे का काय, तुम्ही थांबा बरं का साहेब, जरा इथं थांबा म्हणलं, गडबड नका करू.
इथे नाही बसणार तुम्हाला बसायला, मी नाही म्हणत नाही. मागण्या मान्य मागण्याच मान्य झाल्या.
याला हे झाल्यानंतर पण थांबा जरा, आम्हाला पाठवतो तुम्ही.
टेंट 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 नाही, टेंटला पैसे मागतोय तो आवाच्या सव्वा.
तुम्हाला जागा देतो तिथं, काही विषय नाही. मग चर्चा झाली नाही, तुमचं समाधान झालं नाही,
काय नाही, सकाळपासून एकाच ठिकाणी मी बसून आहे. विधानभवनामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील सगळी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या ठिकाणी आहेत, परत त्यानंतर माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ladkabhauyojana जी महाराष्ट्रामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आली होती, तब्बल पाच महिने सहा महिने, पहिला सहा महिने होते, नंतर मी आंदोलन जेव्हा देहूतून मुंबई पायदिंडी काढली त्यावेळेस माननीय भरतशेठ गोगावले साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पुन्हा पाच महिने मुदतवाढ भेटली. पण आज तब्बल अकरा महिन्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. या मुलांना घराचा रस्ता दाखवलेला आहे. तर मी आता आपल्याला एकच सांगू इच्छितो की ज्या अनुषंगाने या मुलांनी पुन्हा कुठे जायचं, जर ह्या मुलांना अप्रेंटिसशिप तुम्ही दिलं होतं तर ते पत्र दाखवावं की ह्या मुलांनी ह्या ठिकाणी काम करावं, अप्रेंटिसशिप तुम्ही दिली कशासाठी हे या ठिकाणी सांगावं.
अरे कुठं गेलास तू? सोबत राहावं का नाही? इथं राहावं का नाही? कुठं होतास? आम्ही गेल्या तेव्हा कुठं होतो तुम्ही?
सरकार एकीकडे ह्या मुलांना रोजगार देतो म्हणतंय, त्या सरकारने मला काय म्हणायचं की ज्या अनुषंगाने जे आश्वासन तुम्ही दिले होते तो दिलेला शब्द पाळावा म्हणून स्मरण दिन तुम्हाला आठवण करून देण्यासाठी नागपूर या ठिकाणी थंडीच्या दिवसामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये रस्त्यावरती चटई हातरून आम्ही आता या ठिकाणी बसलेले आहोत.
ए चॉकलेट काढ नको.
जोपर्यंत आमची एकनाथ शिंदे साहेबांची भेट होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही. ह्या कडक भूमिकेमध्ये मी स्वतः या ठिकाणी आहे. अनेक महाराज मंदिरं देवळं बांधतील, पण हा तुकाराम महाराज माणसातला मंदिर बांधण्याचं काम करतोय, माणसातलं देव बघण्याचं काम करतोय. या मुलांचं नेतृत्व गेले मी एक वर्ष झालं करतोय, सगळा सो खर्चाने आतापर्यंत आंदोलन करत आलो आणि आता देखील ह्याच पद्धतीनं आंदोलन या ठिकाणी करण्यासाठी आलोय. अनेक मंदिरं देवळं महाराज महाराज भरपूर बघितले असतील, वर्गणी गोळा करून भरपूर करत असतील, पण मला तसं न करता.